खरबी येथे दहावीचे पेपर देण्याकरिता गेलेल्या विद्यार्थ्याची मोटरसायकल चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याच्या विरोधात जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील सालेबर्डी पुनर्वसन येथील राम नारायण शेंडे, वय 48 वर्षे, यांचा मुलगा नैतिक हा दिनांक 3 मार्च रोजी खरबी येथील ग्राम विकास हायस्कूल येथे त्याची दहावीची परीक्षा देण्याकरिता वडिलांची Hero Honda Passion Pro motorcycle क्रमांक MH 36 T 1905, किंमत अंदाजे 20,000 रुपयांच्या मोटरसायकलीने गेला असता दिनांक 3 मार्च रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 वाजता दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने सुनामौका पाहून सदर मोटरसायकल चोरून नेल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी फिर्यादी राम शेंडे यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे दिनांक 12 मार्च रोजी सकाळी 11 वाजता दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार सिंगाडे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 13 मार्च रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.